महत्वाची आहे. वेळ पडल्यास विरोधी बाकावर बसू असं संजय केळकर म्हणतायत. योग्य मान सन्मान न मिळाल्यास वेगळा विचार करू असं देखील संजय केळकर यांनी म्हटलंय. ठाण्यातील निकालानंतर भाजपा आमदार संजय केळकर यांचं हे सूचक वक्तव्य आहे. सत्तेवर अंकुश ठेवणं महत्वाचं असतं, वेगळा विचार करू असं केळकरांनी म्हटलंय. ठाण्यामध्ये शिंदे नमस्कार, दुपारी एकच्या बातमीपत्रात मी वर्षा नलवडे आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि सुरुवातीची बातमी महत्वाची आहे. वेळ पडल्यास विरोधी बाकावर बसू असं संजय केळकर म्हणतायत. योग्य मान सन्मान न मिळाल्यास वेगळा विचार करू असं देखील संजय केळकर यांनी म्हटलंय. ठाण्यातील निकालानंतर भाजपा आमदार संजय केळकर यांचं हे सूचक वक्तव्य आहे. सत्तेवर अंकुश ठेवणं महत्वाचं असतं, वेगळा विचार करू असं केळकरांनी म्हटलंय. ठाण्यामध्ये शिंदेचे पंचाहत्तर तर भाजपचे अठ्ठावीस उमेदवार विजयी झालेत आणि त्याच अनुषंगाने आता संजय केळकर यांचं हे महत्वाचं विधान. वेळ पडली तर विरोधी बाकावर बसू असं संजय केळकर म्हणतायत. योग्य मान न मिळाल्यास वेगळा विचार करू असं देखील एक महत्वाचं वक्तव्य संजय केळकर यांनी केलेलं आहे. ठाण्यातील निकालानंतर भाजप आमदार संजय केळकर यांचं हे सूचक वक्तव्य आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये नेमकं काय घडू शकतं हे बघणं अतिशय महत्वाचं आहे. ठाण्यामध्ये शिंदेचे पंचाहत्तर तर भाजपचे अठ्ठावीस उमेदवार विजयी झालेले आहेत. या सगळ्या घडामोडींच्या अनुषंगाने वेळ पडली तर विरोधी पक्षाच्या बाकावर देखील बसू असं संजय केळकर म्हणतात. योग्य मान सन्मान न मिळाला तर वेगळा विचार करू असंही संजय केळकर यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. सत्तेवर अंकुश ठेवणं महत्वाचं असतं, वेगळा
तर आम्ही वेगळ्या पद्धतीने देखील विचार करू शकतो, पक्ष विचार करू शकतो. शेवटी या शहराच्या कामकाजामध्ये योग्य दिशेने हे कामकाज विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीने अंकुश ठेवण्याचं काम हे आम्ही करू शकतो.
साहेब, एकत्र लढल्यामुळे कुठेतरी भाजपचं नुकसान झालंय का?
एक फक्त याच्यामध्ये केळकर साहेब जे बोलले त्याला जोडूनच फक्त एवढं सांगतो की आम्ही आमच्या निर्धारनाम्यामध्ये जे जे आश्वासनं जनतेला दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नगरसेवकाची सभागृहामध्ये राहणार आहे आणि त्याच्या.
तर ठाण्यातील निकालानंतर आपण बघितलं भाजप आमदार संजय केळकर यांचं हे सूचक वक्तव्य आहे. सत्तेवरती अंकुश ठेवणं महत्वाचं, वेगळा विचार करू असं केळकर यांनी बोलून दाखवलंय. ठाण्यामध्ये शिंदेच्या सेनेला पंचाहत्तर तर भाजपला अठ्ठावीस जागा मिळालेल्या आहेत.
तर आम्ही वेगळ्या पद्धतीने करतो, असं काही नाही आहे की आम्ही काही सध्या मागच्या वेळेलाही आम्ही वेगळे लढलो होतो आणि त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या माध्यमातून त्यांची संख्या बळ होत होतं, त्यांनी सगळं फॉर्मेशन केलं. पण आम्ही त्यांना थोडीच विचारलं की आम्हाला नाही घेतलं तुम्ही, आम्हाला घ्या.
अशा प्रकारची आमची काही भावना नाही. आम्ही वेळ पडली तर आम्ही वेगळ्या पद्धतीने देखील विचार करू शकतो, पक्ष विचार करू शकतो. शेवटी या शहराच्या कामकाजामध्ये योग्य दिशेने हे कामकाज विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीने अंकुश ठेवण्याचं काम हे आम्ही करू शकतो.
साहेब, एकत्र लढल्यामुळे कुठेतरी भाजपचं नुकसान झालंय का?
एक फक्त याच्यामध्ये केळकर साहेब जे बोलले त्याला जोडूनच फक्त एवढं सांगतो.
तर ठाण्यामध्ये महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीला नव्याण्णव जागांवर आघाडी मिळाली आहे. शिंदेच्या शिवसेनेचा ठाण्यात सर्वाधिक एकाहत्तर जागांवर विजय झालाय. शिंदेपाठोपाठ ठाण्यामध्ये भाजपला अठ्ठावीस जागा मिळालेल्या आहेत. ठाणेकरांनी शिवसेनेला स्पष्ट बहुमत दिल्याचं एकनाथ शिंदे म्हणतायत.
आपल्याला ठाण्यामध्ये स्पष्ट बहुमत शिवसेनेला मिळालेलं आहे आणि
युती शंभर
आणि युतीला आमच्या शंभर जागा झाल्या का?
पुढे पुढे.
युतीला शंभर प्लस झालो आम्ही. जे मी बोललो होतो की शंभर प्लस होणार, आता जवळपास आमच्या चौऱ्याहत्तर आणि युतीच्या भाजपच्या मिळून पंच शंभर पार झालं. त्यामुळे तो त्यामुळे ते सत्ता म्हणजे ठाण्यात स्थापन करत होते, पण आम्ही शंभर पार गेलो. त्यामुळे जे बोलतो ते आम्ही करून दाखव करतो.
बातमी आता मोठी आहे. अजित पवार यांनी